कंपनीमध्ये नव्याण्णव टक्के भागीदारी पार्थ पवारांची आहे एक टक्का दिग दिग्विजय पाटलांची आहे दिग्विजय पाटलांवर गुन्हा दाखल होतो पण पार्थ पवारांवर बघा आता हे तुमच्या माध्यमातूनच कळालं आहे की कुणावर नेमका गुन्हा नोंद झाला तर हे वरिष्ठ बघतील ना ह्याच्यावर मी अजून काय एवढ्या वरच्या लेवलला नाही केलं नाही नाही असं काय नाही मावळ वगैरे काय नाही परंतु मान्य मुख्यमंत्री महोदयांनी ह्याच्यावरती एकदा स्पष्टता दिलेली आहे हजार कोटी पासून सुरू झालेला प्रवास अठराशे कोटीवर येऊन थांबला आपल्या काळामध्ये नाही नाही त्याच्यावरती ओढत होता आता काय जमीन आहे अरे नाही नाही असं काही नाही असं काही नाही कुणाची जमीन कुणी घ्यावा असा विषय नाही परंतु म्हणून तर गुन्हा दाखल केलाय ना असं काही नाही मार वतनाची जमीन जरी असली तरी सरकारनं जे निर्देश दिलेले आहेत त्यामुळे कुणी असा काही गैरसमज करण्याची आवश्यकता नाही अजित पवारांनी राजीनामा द्यावा अशी तुम्ही मागणी करणार आहात हे काय ह्याच्यावरती आमचे नेते ठरवतील ना काय करायचं विचार दुसरा काय विषय विचारला उभारले कायम पवार एकत्र बाजूला कडेल जाऊन राहिले नाही सांगितले मग ते आता भ्रम वाक्य आहे ना चला <laughs> बोला शरद पवार चव्वीस ला कुठून येतील त्यांची मुदत नाही असं आहे बघा माझ्या मनाला प्रश्न पडला की आता यांची खासदार की संपते तर मग आता दहा आमदार जर खासदार होत नाही त्याला आमदार जास्त लागतात तर ते कुठून येतील असा मला प्रश्न पडलाय आता त्याचं उत्तर काय येतं ते एप्रिल मध्ये बघू आपण ते आहे महाविकास आघाडीचे आहेतच की एवढे आहेत का एक खासदारी नाही काय नेमका ना आता तरी दहा त्यांच्याकडे दिसते पण शरीरानं किती आहे तर मनानं किती मला माहिती बरेच जण इकडे येऊन भेटत राहतात कामाच्या तुमच्या जिल्ह्यात तुम्हाला माहित आहे की सगळ्यात जास्त तुमच्या जिल्ह्यात आहेत ना